दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान शिरपूर तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे शेतातील कापूस, मका, बाजरी आणि खरीप ज्वारीसारख्या पिकांवर मोठा फटका बसला आहे.
अ, शिरपूर तालुक्यामध्ये दिनांक सव्वीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर या दरम्यान अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे अ, शिरपूर तालुक्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याबाबत अ, शिरपूर तालुक्यामध्ये सर्व तलाठी, मंडळाधिकारी व कृषी सहाय्यक व कृषी अधिकारी यांच्यामार्फत अ, तालुक्यामध्ये पंचनाम्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याबाबत कालच अ, सर्वांकडून प्राथमिक रिपोर्टनुसार शिरपूर तालुक्यामध्ये जवळजवळ एक हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे जवळजवळ एक हजार पाचशे पाच हेक्टर वरील पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये शिरपूर तालुक्यात एकूण चौतीस गावांमध्ये प्राथमिक अहवालानुसार नुकसान झालेलं आहे आणि त्या त्यामध्ये अ, कापूस, मका, खरीप ज्वारी इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि याबाबत कालच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अ, प्राथमिक अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि शासनाकडून त्याबाबत मदत आल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना ती वाटप करण्यात येणार. धन्यवाद.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.